madha loksabha मतदारसंघात नाराज असलेला भाजपचा मोहिते पाटील गट हा कुठलेही चुकीचे पाऊल उचलणार नाही, ते नक्की पक्षाची शिस्त पाळतील असा आत्मविश्वास आमदार शहाजीबापू पाटील यांनी बोलताना व्यक्त केलाय. त्यामुळे मोहिते पाटील यांच्या नाराजी नाट्यावर लवकरच पडदा पाडण्याची शक्यता वर्तवली जाते. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर madha loksabha उमेदवारीमधून सुरू असलेला हा वाद आता भाजपची डोकेदुखी बनू लागला असून रविवारी मोहिते पाटील यांच्या नाराजी नाट्यानंतर आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपली ताकद दाखवणार आहेत. खासदार निंबाळकर यांनी टेंभुर्णी येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊस इथं सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला माढा मतदारसंघातील 6 पैकी 5 आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबन शिंदे, करमाळ्याचे अपक्ष आमदार संजय शिंदे, माळशिरसचे भाजपचे आमदार राम सातपुते, माणचे आमदार जयकुमार गोरे, सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील आदींसह भाजपचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक अपक्ष आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवरती सुरू आहे. त्यापूर्वी आमदार शहाजीबापू पाटील यांनी बोलताना खासदार निंबाळकर यांना 2 लाखांचं मताधिक्य देऊ, त्यांना निवडून आणू अशी भावना व्यक्त केली आहे. ते म्हणाले, नाराज असलेले मोहिते पाटील हे कुठलंही चुकीचं पाऊल उचलणार नाहीत, ते नक्कीच पक्षाची शिस्त पाळतील असा आत्मविश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केलेला आहे.
गाठी चालत राहणार आहेत. मोहिते पाटील सध्या आता उमेदवारी मिळाली नाही, नाराज आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेणार, त्यांना अजूनही काय वेगळं संधी देता येते ह्याची चर्चा होऊ शकते, तशी झाली बी असेल.
बापू, निंबाळकरांच्या नावांना विरोध होता तरी देखील त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली.
निंबाळकरांच्या नावाला विरोधच नव्हता, फक्त काही एका दोन माणसाविरोध विरोध समजू नका. ही भारतीय जनता पार्टी आहे, त्यांनी संपूर्ण 6 तालुक्याचा सर्वे केलेला आहे. त्या सर्वेनुसार आणि कामानुसार मेरिटनुसार निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली असावी असं मला वाटतं. आमची शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे.
निंबाळ.